Breathe in, breathe out.
अहो राजे हो जिर राज रह जी जी, अहो राजे हो जिर राज रह जी जी, अहो राजे हो जिर राज रह जी जी.
अरे बालकृष्ण सरांचा पोवाडा सुरू झालाय, चला.
समोर पालक आहे, त्यांनी बाजूला सरका.
स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात. अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई बदल्या राजगडात जी. जी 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 जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मोगलांच्या हाती असणं बरं नाही, ही आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिर राज रह जी जी. तानाजी मालुसरेंना हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजांना लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे अमुचे रजी जी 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 जी. प्रणाम केला राजाला,
2x लावा की.
प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहा जी जी, मारली घोड्याला जिरहा जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कस, टाकावे कुणीकडून फासे. आणि एवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातली घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू वाहतो तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागी होतो स्वाभिमानाला, असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहा जी जी, चढले कोंढाणा जिरहा जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक रजपूत. हे उदयभान्या. कोण? तानाजी? हा, तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करतोय शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हा, दिल्लीला मुजरा करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी एक वेळ मोडेन पण वाकणार नाही.
मोडेन पण वाकणार नाही म्हणजे काय हो गुरुजी?
अरे मराठी माणसांना ताठ कणा ठेवायला दोनच माणसांनी शिकवलं. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघा चवताळला, पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या तोडलं ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर किती वार आला, उदयभान जेरी सांडला, उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला बघून 80 वर्षाचे शेलार मामा उदयभान्यावर धावून आले. मामांनी मारलं उड्डाणाला, दात खाऊन केला वाराला, रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दाताने फोडलं नरडीला, सपा सप करती वाराला, उभा चिरला उदय भान्याला, उदय भान्याला जिरहाजी, उदय भान्याला जिरहाजी, उदय भान्याला जिरहाजी.
थांबा, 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 ए थांबा, थांबा, ए.
करण, मैम ने आज जो साइंस में पढ़ाया, मुझे थोड़ा व्हाट्सअप कर देना तो. राहुल, प्रियंका.
खूप छान.